नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस आणि काँग्रेस सेवा दलाच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. राष्ट्रपती पदक विजेते अनिल मोहिले, जिल्हा समन्वय अमित पारेकर, कुपवाडचे अरुण रुपनर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. फुले वाहून आदरांजली वाहिली. त्यावेळी बोलताना अनिल मोहिते यांनी अहिल्यादेवी होळकर यांनी सासरे मल्हारराव होळकर यांच्यानंतर आदर्श राज्यकारभार चालवून महिलांना शिक्षण देऊन 12 ज्योतिर्लिंग इथं भक्तांना सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात, वाराणसी इथं घाट बांधण्याचं काम त्यांनी केलं. यावेळी जिल्हा समन्वयक अमित पारेकर यांनी बोलताना अहिल्यादेवी होळकर यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन राज्यकारभार चालवला, त्यांच्या उन्नतीसाठी बहुमोल सहकार्य केले. त्यांच्या या गुणांमुळेच महात्मा फुले आंबेडकर यांच्यामुळे आज भारतातील जनता सुशिक्षित झाली. अशा या मान्यवरांच्या जयंती पुण्यतिथी कार्यक्रम सेवा दलानं राबवून जागरूकता निर्माण केली जाते. यावेळी स्वागत प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी केले. पैगंबर शेख यांनी मत मांडलं. अजित ढोले, कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हा सचिव सचिन चव्हाण, दिलीप पवार, आनंदराव भारगुडे, प्रमोद आवळे, सीमा कुलकर्णी, मीना शिंदे, सुनीता मदने, प्रकाश कवठेकर, सुरेश गायकवाड, शैलेंद्र पिराळे, विश्वास यादव इत्यादी मान्यवर उपस्थित होते.